बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, लहान लहान गोष्टीचा राग मनात धरून ते व्यक्त केला की कितीतरी वर्षाचे नाते तुटते. बांधवांनो, लहान लहान गोष्टीचा राग मनात धरून तो राग व्यक्त केला की कितीतरी वर्षाचं तुमचं असले नातं तुटू शकते. बांधवांनो, उदाहरणार्थ एका गावात एका फॅमिलीमध्ये एकाच कुटुंबामध्ये दोन मायाचा विस्तार होता आणि तो असा विस्तार होता की भाऊ हे एकमेकाच्या सुखादुखात धावून जायचे. असं वाटत असे प्रत्येक गावातले लोक हेवा करायचे, बाबा हे सावत्र असून एकत्र राहत होते, एकत्र राहत होते, एकमेका सुखादुखात जा राहून जायचे. काही कामधंदा असला, काही असलं तर ते एकमेकाला धरून करायचे. असं करून करून त्यांनी ते पाच सहा जण होते, एका मायची तिघं आणि दुसऱ्या मायची तिघं. तर त्यांची हे होतं उद्योग व्यवसाय करायचे सगळे, एक जावाभावा पण एकमेकच्या हे करायच्या आणि सगळं कमाई के करायचे. तर असं करता करता त्याने भरपूर अशी कमाई केली वडिलाच्या माघारी. वडिलाची तर त्यांना थोडाफार आधार होताच, परंतु वडिलाचं धरून त्यांनी अशी कमाई करण्यास सुरुवात केली. दुसरा बाहेरचा पार्टनर न ठेवता उद्योग व्यवसायात तर हे भाऊभाऊच पार्टनर राहू लागले आणि स्वतःच प्रगती करू लागले. असे दिवसामागून दिवस गेले, मस्त त्यांचा सुखी हे चालू होता, गुन्ह्या गोंदाण्यांचं सगळं काय चालू होतं. परंतु एकदा काय झालं एकदा काय झालं तर छोट्याशा कारणावरून त्या एका जावाजावाचे भांडणं झाले. एक एकमेकात भांडणं झाले छोट्याशा कारणावरून. तर त्या एकमेकात भांडणं झाल्यामुळं याचे भाऊ सुटले आणि त्याचेही भाऊ सुटले एकमेकाच्या याच्यामुळं. कारण या तीन भावाच्या स्तरामध्ये एकाचे भांडणे आणि दुसऱ्या तीन भावाच्या मधात याचे भाऊ, मग याचेही विस्तार भाऊ सुटले आणि त्याचेही सुटले. या इस याच्या सुटल्यामुळं याच्यामध्ये दरी निर्माण झाली, म्हणजेच दुरावा निर्माण झाला. आणि दुरावा निर्माण झाल्यामुळं याच्या भांडणतंटा एकमेका जे हे होतं, गावाने याच्यापासून आदर्श घेतला होता ते म्हटलं याच्यापासून तुटला आणि ती वेगवेगळी झाली. आणि यांनी जे कमावलं होतं नाव ते सर्व नाव याने गमावलं.
गावामध्ये जे कमाल होतं नाव की बाबा हे सावतारपासून हे एकत्र आहेत आणि एकत्र असून यांचा कुठंच भांडणतंटा नाही, हे त्यांचं जे नाव होतं ते याने सगळं गमावलं. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी एवढंच की एकमेकाला समजून घ्या व नाते जपा, माणसं जोडा आणि स्वतःची कुटुंबाची प्रगती करा. नसता तुमच्यासुद्धा अशी वेळ येऊ शकते. एवढंच बंधू, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम पडसाल त्यांना तो शेअर करा, त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं. एवढं ठीक आहे म्हणून धन्यवाद पुन्हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल.